नमस्ते मॅडम, आपलं नाव, गाव, संपूर्ण पत्ता आणि वय सांगा.
नमस्ते. माझं नाव नम्रता नंदकुमार देसाई, राहणार खेडगे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. वय माझं 43.
आपल्याला काय त्रास होता?
मला दोन्ही बीपी आणि शुगरचा त्रास होता. बीपीमुळे धाप चालू होती, पाय वगैरे दुखायचे, हाताचे बोटेतून दुखायचे.
आणि शुगर तुमची किती होती?
अगोदर माझी जेवणानंतरची 350, जेवणा अगोदरची 200.
त्याच्यानंतर तुम्ही हे समर्थ सोशल फाउंडेशन कडून 3 प्रोडक्ट घेतले, अँटॉक्स टी, अँटॉक्स डी आणि अँटॉक्स HLP. हे घेतल्यानंतर तुमची शुगर किती झाली?
हे घेतल्यानंतर जेवणानंतरचे 200 आणि जेवणा अगोदरची 140 असे झाले.
म्हणजे खूप तुमची शुगर कमी आली.
हो.
ही किती महिन्यामध्ये तुम्हाला रिझल्ट आला?
हे एक महिन्यात रिझल्ट आला.
1 महिन्यामध्ये तुम्हाला रिझल्ट आला.
होय.
फार चांगला रिझल्ट आला, अभिनंदन तुमचं. हे तुम्ही जो रिझल्ट तुम्हाला फास्ट आलेला आहे याचं कारण म्हणजे तुम्ही वेळेवरती औषध घेतले, योगा, प्राणायाम, सकाळीचा लवकर उठून व्यायाम, जे योगा आहे ते तुम्ही केल्यामुळे हा तुम्हाला फास्ट रिझल्ट आला.
होय.
आणि हे तुम्ही इथून पुढे सुद्धा कंटिन्यू करा आणि शुगर मधून आणि बीपी मधून बाहेर पडा. हे प्रोडक्ट आमच्या समर्थ सोशल फाउंडेशन कडून घेऊन तुम्ही समाधानी आहात?
होय, आहे की.
मग यातून तुम्ही लोकांना संदेश काय द्याल?
संदेश, हे औषध म्हणजे घ्या, तुमचे पण तब्येत वगैरे व्यवस्थित राहील हेच आम्ही सल्ला देणार.
शुगर मुक्त आणि बीपी मधून बाहेर पडते.
होय. बाहेर पडते.
धन्यवाद मॅडम.